नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
सध्या बांधकाम कामगारांना महाराष्ट्र शासनाने खुश करायचं ठरवलेलं आहे. याचीच पुढची अपडेट ही आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बांधकाम कामगार यांना आता सुरक्षा संच म्हणजे ज्याला सेफ्टी किट म्हटलं जातं याचं सुद्धा वाटपाचं जी आर हा जाहीर झालेला आहे. हा कोणत्या कामगारांना मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे आणि या सेफ्टी किटमध्ये कामगार पेटीमध्ये कोणकोणत्या वस्तू असणार आहेत याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनन कर्म विभाग यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडील नोंदीत व पात्र बांधकाम कामगार यांना सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किट पुरवण्याचा सुधारित योजनेस शासनाने मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आता आपण समजून घेऊया. या शासन निर्णयानुसार आता महाराष्ट्रातील जे काही बांधकाम कामगार आहेत किंवा कामगार कल्याणीकरण मंडळ जे आहे त्यांच्याकडे नोंदणीकृत, सक्रिय आणि जीवित बांधकाम कामगार यांना सुरक्षा संच सेफ्टी किट पुरवण्याबाबतच्या ज्या काही अटी शर्ती आहेत त्या आता आपण समजून घेऊन घेऊया. मित्रांनो, या योजनेच्या ज्या काही अटी शर्ती आहेत त्या सर्वप्रथम बघूया. मंडळाकडील नोंदणीकृत जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत प्रभारी कामगार, उपायुक्त सहाय्यक कामगार, उप आयुक्त सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किट ही पुरवण्यात येणार आहे. आता आपण बघूया जे काही पात्र बांधकाम कामगार आहेत त्यांना कोणकोणते साहित्य या सुरक्षा पेटी किंवा सेफ्टी किटमध्ये देण्यात येणार आहे ते आहे आपण आता समजून घेऊया. यामध्ये सुरक्षा हार्नेस म्हणजे सेफ्टी हार्नेस जे असतं ते मिळणार आहे, सुरक्षा बेल्ट, सुरक्षा बूट, सेफ्टी शूज मिळणार आहेत, कानासाठी सुरक्षा प्लग, एअर प्लग, मास्क मिळणार आहे, रिफ्लेक्टिव्ह जॅकेट मिळणार आहे, हेल्मेट मिळणार आहे, सेफ्टी हँडग्लोव्ज मिळणार आहेत, सेफ्टी ग्लोव्ज मिळणार आहेत, मच्छरदाणी दिली जाणार आहे, त्यासोबत पाण्याची बाटली, स्टीलचा जेवणाचा डबा, सौर ऊर्जा टॉर्च आणि प्रवासी बॅग ज्याला ट्रॅव्हल किट म्हटलं जातं अशा वस्तू एकूण या तेरा वस्तू या बांधकाम कामगारांना दिल्या जाणार आहेत. आता आपण अजून पुढे बघूया की या अटी शर्ती नेमक्या काय काय आहेत त्या.
तर मी अंतर्गत नोंदणीकृत सक्रिय जीवित म्हणजे ज्यांनी रिन्युअल केलेले आहे असे बांधकाम कामगार यांना सुरक्षा संच सेफ्टी किट ही पुरवण्याबाबत ई निविदा प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि या जे काही यापूर्वीच्या ज्या काही अटी शर्ती आहेत या अटी शर्तींच्या अधीन राहूनच या बांधकाम कामगारांना ही सेफ्टी किट वितरित केली जाणार आहे. यामध्ये जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार असतील त्यांना वितरित करण्यात येणाऱ्या सुरक्षा संच सेफ्टी किट मधील वस्तूंचे दर, पुरवठादार, वाहतूक, वितरण सर्व करांसह निश्चित करण्यात येणार आहे. सुरक्षा संच सेफ्टी किटची निविदा प्रक्रिया ही राबवली जाणार आहे, त्याची तपासणी सुद्धा ही करण्यात येणार आहे. हे सर्व जे काही ज्यांच्या अंडर चालणार आहे ते प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार विभाग व सुविधा केंद्र यांना रीतसर प्रमाणित केलेल्या पात्र नोंदणीकृत बांधकाम कामगार यादीनुसारच विहित मुदतीच्या आत सुरक्षा संच पुरवठा हा या अधिकाऱ्यांना करणं बंधनकारक आहे. त्यासोबतच पात्र बांधकाम कामगार यांना सुरक्षा संच सेफ्टी किट प्राप्त झाल्याचे प्रभारी सहाय्यक कामगार आयुक्त किंवा ही जे काही ज्यांच्याकडे ही जबाबदारी दिली आहे त्यांना ही खात्री करावी लागणार आहे आणि ती यादी सुद्धा शासनाला सादर करावी लागणार आहे. त्याच्या पोच पावत्या असतील ह्या सर्व या शासनाकडे जमा करावा लागणार आहे. जो काही निधी आहे त्या निधीला सुद्धा आता मान्यता देण्यात आलेली आहे. तर आपल्याला हा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आणि हा कुठे आणि कशा पद्धतीने सबमिट करायचा याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. त्याकरता आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.